वकिला पाठोपाठ दत्ता गाडेच्या पत्नीचाही मोठा दावा, म्हणाली, एसटीत चढताना आधी तरुणी गेली, नंतर माझा नवरा गेला. पुण्याच्या स्वारगेट बसस्थानकातील शिवशाही बसमध्ये मंगळवारी पंचवीस तारखेला पहाटे सहा वाजता एका सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार करण्याची संतापजनक घटना घडली. आरोपी दत्तात्रय गाडे याने कंडक्टर असल्याचे सोंग घेऊन पीडितेवर अत्याचार केल्याचा आरोप आहे. या घटनेनंतर राज्यभरात रोष पसरला होता. शुक्रवारी पहाटे आरोपी दत्तात्रय गाडेला त्याच्या मूळ गावातून अटक करण्यात आली. त्याला पकडण्यासाठी पोलिसांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले होते. जवळपास पाचशे पोलीस कर्मचारी, ड्रोन कॅमेरे, कुत्र्यांचा स्क्वॉड आणि ग्रामस्थ यांच्या मदतीने बहात्तर तासांच्या प्रयत्नांनंतर आरोपीला पकडण्यात यश मिळाले. त्याला पकडल्यानंतर त्या न्यायालयात हजर करण्यात आले. यावेळी आरोपीच्या वकिलांनी बलात्कार नसून दोघांमधील संमतीने शारीरिक संबंध झाल्याचा दावा केला, ज्यामुळे प्रकरणाला नवे वळण मिळाले. दत्तात्रय गाडेच्या पत्नीनेही या प्रकरणात मोठे वक्तव्य केले आहे. ती म्हणाली, मी दत्ता गाडेची पत्नी या नात्याने मला न्याय हवा आहे. ती मुलगी म्हणते आहे की माझ्या नवऱ्याने बलात्कार केला आहे, पण बलात्कार झाला असेल तर तिचे कपडे फाटले आहेत का? तिच्या अंगावर कोणतेही ओरखडे दिसत आहेत का? बसमध्ये चढताना ती तरुणी पुढे गेली आणि नंतर माझा नवरा गेला. फक्त दोन मिनिटांनंतर ते बाहेर आले, याला बलात्कार म्हणता येईल का? असे प्रश्न तिने उपस्थित केले. तिने असेही सांगितले की पीडितेच्या संमतीने शारीरिक संबंध झाल्याचा दावा आहे. तिच्या मते जर बलात्कार झाला असता तर त्या तरुणीने आरडाओरड का केली नाही, असे प्रश्न गाडेच्या कुटुंबियांनीही विचारले आहेत. या प्रकरणाची सुनावणी पुण्याच्या शिवाजीनगर कोर्टात सुरू आहे. आरोपी दत्तात्रय गाडेची डीएनए चाचणी करण्यात आली आहे. त्याचे रक्त आणि केसांचे नमुने फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आले आहेत. पोलिसांना आरोपीविरुद्ध सबळ पुरावे मिळाले आहेत. बसच्या फॉरेन्सिक तपासणीतही पुरावे सापडले आहेत. त्याच्या लैंगिक क्षमतेचीही चाचणी पॉझिटिव्ह आली आहे.